काल शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली. शिवनेरीला सुरुवात झाली आणि त्यानिमित्त खेड तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये वरिष्ठ नेत्यांपैकी फारसं कोणी काही बोललं नाही, मात्र स्थानिक जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी थेट तुम्हाला आव्हान दिले, तुम्हाला पाडणार म्हणजे पाडणार, तुमच्या तुमची दादागिरी संपवणार. आणि त्या अनुषंगाने आणखी काही कार्यकर्त्यांनी तुमच्यावर टीका केली. तुमचं त्याबद्दल थेट म्हणणं?
थेट एकेरी भाषेत तुमच्यावर हल्ला केला.
ज्यावेळेला स्वतःवर माणसाचा विश्वास राहत नाही आणि त्याचा आत्मविश्वास ढळतो, त्याच वेळेला माणूस दुसऱ्याला खालच्या भाषेत बोलतो, एकेरी उल्लेख करतो, मर्यादेचं मर्यादा सोडतो, मर्यादेचं पालन करत नाही. मला जे पद दिलं ते संविधानानं आणि खेड तालुक्यातल्या जनतेनं दिलेलं आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहे, माझं चिन्हही घड्याळ आहे आणि माझे नेते अजितदादा पवार आहेत. तर ज्यांनी चिन्ह बदललं, ज्यांनी नाव बदललं आणि जे काल परवा त्या पक्षामध्ये गेलेत ते लोक आज अशा प्रकारची भाषा करत असतील तर त्याच्यावरनं पक्षाचं भवितव्य काय हे आपल्या सगळ्यांना लक्षामध्ये येत असेल. लढाई मुद्द्यांची आहे, मुद्द्यांची नाही. ज्याने अजून फॉर्मही भरला नाही, निवडणुका लागल्या नाही, निवडणुकीच्या अगोदरच जे अशा प्रकारची भाषा करत असतील ते समाजाचं काय कल्याण करणार आहेत? माझं त्यांना उत्तर फक्त कामात नाही. मी रोज समाजाचं काम करतो, लोकांचे प्रश्न सोडवतो, समाजाला आपण काय दिलं पाहिजे याचा सातत्यानं विचार करतो आणि पुढं काय देणार याचा मी विचार करतो. यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला मी काही बांधील नाही. त्यांनी कितीही खालच्या पातळीवर टीका करू द्या, मी संयम सोडणार नाही आणि माझे कार्यकर्तेसुद्धा संयम सोडणार नाही. शेवटी समाज हा माणसाची पारख करत असतो. आपलं बोलणं, आपलं वागणं, आपले विचार हे आपल्याला नेहमी पुढे नेत असतात. यांनी जी शिवराळ भाषा वापरली त्याच्यावरनं हे तालुक्याचं काय करणार आहेत हेच लोकांच्या लक्षामध्ये यायला. त्या दिवसापासून किंवा हे ज्यावेळा मैदानात आलं त्या दिवसापासून लोकांची रीग माझ्याकडे लागलेली आहे. लोक आता स्वयंस्फूर्तीनं म्हणतात की खासदारकीला आमचं चुकलं आहे. शेवटी चांगल्या माणसालासुद्धा ह्या गोष्टी पटत असतील असं मला वाटत नाही. अमोल कोल्हे झाले, जयंत पाटील झाले, ही मंडळी मुद्द्यावर वाद घालणारी मंडळी, काय मुद्द्यावर वाद घालणारी मंडळी नाही. जेव्हा अशा प्रकारची माणसं शेजारी बसतील आणि ज्यावेळेला बोलतील त्यावेळेला त्यांचंसुद्धा तितकंच महत्त्व कमी होणार आहे. त्यामुळं त्यांना जे बोलायचं ते बोलू द्या, त्यांना जी भाषा वापरायची ती वापरू द्या. तालुक्यातली जनताच हे त्यांना त्याचं उत्तर देणार आहे. त्यामुळे त्या विषयामध्ये मला अधिकचं.